नमस्कार, मी Rahul Kulkarni. C D S Anil Chaudhary हे मिलिटरी आणि सिव्हिल फ्युजन बद्दल बोलले. दहा मिनिटाचं फार चांगलं त्यांचं भाषण आहे. म्हणजे सैन्य दल आणि सिव्हिलियन म्हणजे नागरी मंडळी ह्यांनी एकत्रितपणे काम करायला हवं असं ते बोलले. आणि त्यांनी संदर्भ पण दिला चीनचा, अमेरिकेचा, आणि आपल्याला तर माहिती आहे की इस्रायलमध्ये तर ती फार कॉमन गोष्ट आहे. पण त्याच्यातनं मला एक मुद्दा स्ट्राईक झाला आणि असं माझ्या लक्षात आलं की पाकिस्ताननी पहलगामवरती जो हल्ला केला त्याच्या मागं मुख्य कारण काय असावं, म्हणजे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्याचा तो हल्ला आहे, तर त्याची नंतर जी क्रोनॉलॉजी जुळते, संदर्भ जे जुळतात, आत्ता डोनाल्ड ट्रम्प यांचं वर्तन आणि अमेरिकेचं वर्तन सुद्धा ज्याच्याशी जोडतं ते भारताच्या आर्थिक प्रगतीशी आहे. आणि ते कसं आहे तर जनरल आसिफ मुनीर ज्यांनी स्वतःलाच फील्ड मार्शल म्हणून घोषित केलंय, तर त्यांच्या वाक्यातनं ते समजून घ्यायला हवं. आणि मग मला सांगायचं की सी डी एस अनिल चौधरी यांचं म्हणणं भारताच्या प्रगतीच्या दिशेनं आणि भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी का समजून घ्यायला हवं याचं याचा अर्थ समाजाचं मिलिटरायझेशन होणार नाहीये, पण ते का गरजेचं आहे. पाकिस्तानचे field marshal general Syed Asif Munir यांनी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा उल्लेख करताना शायनिंग मर्सिडीज असा केला होता, which is true. आज भारताची अर्थव्यवस्था साडेसहा ते सात टक्क्यांनी वाढेल असं म्हणतात, डिस्पाईट हे जे अमेरिकेनं जो टॅरिफ लादलाय भारतीवर भारतावरती, त्याच्यानंतर सुद्धा साडेसहा टक्क्याच्या विकास दरानं वाढणारी भारत ही एकमेव अर्थव्यवस्था आहे. आज आपल्या देशामध्ये रोज एक लाख कार विकल्या जात आहेत. रोज पूरग्रस्त भागामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये साडेतीन ते तीन हजार ट्रॅक्टर्स विकली गेली आहेत ह्या चार पाच दिवसामध्ये. हे द्योतक आहे ह्या देशाचा विकास सुरू आहे. जे अमेरिकेला बरोबर माहिती आहे ते पाकिस्तानला माहिती आहे. म्हणून जनरल आसिफ मुनीर यांचं असं म्हणणं होतं की शायनिंग मर्सिडीज म्हणजे हे एक चमकणारी मर्सिडीज आहे. भारतानं वेगानं चालणाऱ्या फेरारीप्रमाणे हायवेवर धावणाऱ्या मर्सिडीज कारशी तुलना करत असताना पाकिस्तानबद्दल त्यांचं असं मत आहे की आम्ही डंप ट्रक आहोत, म्हणजे रेअर ट्रक, ज्या ट्रकमध्ये सगळे दगड भरलेले आहेत, तो तो ट्रक म्हणजे तो त्याचा अपघात झाला काय, काय झालं काय, काय फरक पडतो. तर पुढं जनरल आसिफची जी मुनीरची जी धमकी आहे ती जसं तो अधूनमधून ते न्यूक्लिअर बॉम्बची धमकी आपल्याला देत असतात, तसं ते असं म्हणाले की जर हा डंप ट्रक मर्सिडीजला धडकला तर मर्सिडीज म्हणजे भारताचं जास्त नुकसान होईल. हे भारताला दिलेलं त्यांचं अप्रत्यक्ष असं धमकीचं वाक्य आहे.
आणि बघा तुम्ही सगळी क्रोनॉलॉजी, जम्मू अँड काश्मीरमध्ये गेल्या त्यांचं जे आर्टिकल तीनशे सत्तर आपण हटवल्यानंतर जम्मू अँड काश्मीरमध्ये जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक भारतातनं झाली आहे. उत्तम उत्तम दर्जाचे हॉटेल्स तिथे आहेत. जी बेताब व्हॅली आहे, जो पहलगामचा हल्ला मी तिथे जाऊन कव्हर केला, काय दिसतंय तिथल्या लोकांना आता नको आहे. गेली तीन दशकं काश्मीरी लोक ज्या दहशतीमध्ये राहतात त्यांना ते नको आहे, त्यांना प्रॉस्पेरिटी हवी आहे. आणि लक्षात घ्या, पहलगामचा हल्ला झाल्यानंतर सहाव्या दिवशी तिथं असलेल्या मिनरल्सच्या शोधात, म्हणजे तिथं जी काही खनिज आहेत त्याच्या शोधात डोनाल्ड ट्रम्प यांच्या जावयाचे एक सहकारी, ज्याचं नाव आहे गेंट्री बीच, जो टेक्सासमधला गुंतवणूकदार आहे, तो पाकिस्तानमध्ये गेला आणि लाहोरमध्ये डोनाल्ड ट्रम्पच्या जावयाचं ऑफिस त्यांनी सुरू केलं. नंतर तर ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशननी त्याला खूप नावं ठेवली वगैरे, तो भाग वेगळा. पण आत्ता ट्रम्पचं बोलणं, खनिज संपत्तीमध्ये पाकिस्तानच्या असलेल्या अमेरिकेला रस, एवढंच नाही, युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबवण्याच्या अटीच्या बदल्यात, त्या मध्यस्थीच्या बदल्यात युक्रेनमधल्या खनिज संपत्तीमध्ये अमेरिकेला रस आहे. म्हणजे काय, जगाची सगळी गणिती ही अर्थकारणाशी निगडीत आहे आणि त्यांना भारताचा विकास थांबवायचा. अशा वेळेला आपले जे C D S general Anil Chauhan आहेत, त्यांचं म्हणणं मला फार महत्वाचं वाटलं. ते असं म्हणाले की ह्या देशाला नागरी सैन्य एकत्रीकरणाची, सिव्हिल मिलिटरी फ्युजनची गरज आहे. आणि अनिल चौहान यांचं सगळं भाषण जे आहे त्याचे पॉइंटर्स मी काढले. ते असं म्हणाले की नागरी सैन्य एकत्रीकरण, ज्याला सी एम एफ म्हणतो, चा उगम तसा मूळतः पी एल ए म्हणजेच जी चीनची सैन्य दल आहे त्यात झालेला आहे. जागतिक दर्जाची सैन्य शक्ती बनवण्यासाठी चीनी कम्युनिस्ट पक्षानं, चायनीज कम्युनिस्ट पार्टी ज्याला आपण म्हणतो, त्यांनी ही पद्धती वापरली होती की सिव्हिल आणि मिलिटरीचं फ्युजन करायचं, जे इस्रायलमध्ये आहे, जे मी पूर्ण तिथे असलेल्या सोळा दिवसामध्ये बघितलं की तिथली तरुण मुलं काय पद्धतीनं वागतायत. आता ह्या सैन्य आणि नागरीकरणाच्या सहकार्यात ते काय म्हणतायत, तर त्याला ते इंटिग्रेशन म्हणजेच एकीकरण, कोऑपरेशन म्हणजेच सहकार्य आणि सिनर्जी म्हणजे समन्वय, ह्या तीन पद्धतीनं ते मानतात की हे तीन भारतातल्या नागरिकांचं आणि आर्मीचं झालं पाहिजे. आणि ह्या तीन शब्दाचा उल्लेख करून ते असं म्हणाले की ह्यामुळं आपण मोठा बदल घडवून आणू शकतो मिलिटरी सिव्हिल फ्युजनमुळं. आणि त्यांचं असं म्हणणं आहे, ते एका पुस्तकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी ते होते, नागरी सैन्य एकत्रीकरण म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती संयुक्तता आणि एकत्रीकरण होय, नॅशनल इंटिग्रेशन आणि त्याच्यात राष्ट्रीय पातळीवरती एकत्रीकरण. आणि या एकत्रीकरणात त्यांनी असं म्हटलंय की राज्यकारभार नॅशनल स्टेट क्राफ्टमधल्या काही घटकांचा समावेश करायचा त्यांना, ज्याच्यामध्ये सैन्य, वैज्ञानिक समूह, उद्योग, शैक्षणिक क्षेत्र आणि इंटरनल इकोसिस्टम म्हणजे अंतर्गत परिसंस्था, ह्या सगळ्यातनं वर्दीधारी सेवा, मुत्सद्देगिरी, संशोधन आणि विकास आणि खाजगी क्षेत्राचा सहभाग असेल आणि ह्या सगळ्यातनं आपल्याला काय करायचं असेल तर तो विकास साधायचा. आणि आत्ता संदर्भ येतो तो जनरल आसिफ मुनीरचा. पाकिस्तानमध्ये लष्कर सगळी व्यवस्था चालवतं, तिथली लोकशाही ही लोकशाही नाहीच आहे, तिथल्या पंतप्रधानाला कोण विचारतं. तर अशा ह्या मिलिटरी सिव्हिल फ्युजनची ह्या देशाला जरी परंपरा नसली आणि त्यातनं काही संभावित धोके जरी असले तरी सुद्धा, म्हणजे आपल्याकडे शिस्तीचा काही वेळेला अतिरेक होतो, पण त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यातनं काय साध्य होईल, आर्थिक उत्पादकता वाढवणं, तांत्रिक प्रगतीला गती देणं, धोरणात्मक आणि लष्करी ताकद मजबूत करणं, आणि याच्यातनं असं होईल की सी एम एफला चालना देण्यात आधीच काही प्रयत्न जे सुरू झालेले आहेत, जे की सशस्त्र दल ऑलरेडी ते काम करतं. म्हणजे आता बघा, सीनेच्या खोऱ्यामध्ये पूर आला तर मी खरं तर त्या चॉपरमध्ये बसणार होतो, पण त्यांच्या चॉपरचं ते जे फ्युअल आहे ते संपलं आणि म्हणून मी ते बसू शकलो नाही. मला असं लक्षात आलं की माझ्या तिथे बसण्यापेक्षा त्या ठिकाणी मिलिटरी एस्टॅब्लिशमेंटचं जे पूरग्रस्तांसाठी काम सुरू आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. तिथे पूरग्रस्तांना एअरलिफ्ट करणं, त्याचबरोबर प्रसंगी पूरग्रस्तांसाठी तात्पुरत्या स्वरूपाचे पूल बांधणं, अगदी ते केरळमध्ये पण ते केलंय. हे आता मिलिटरीचं सिव्हिलायझेशन आहे मोठ्या प्रमाणामध्ये. कारण आपल्याकडे पूर्वी असं म्हणायचं की अशा आपत्तीच्या निवारणासाठी एन डी आर एफ आणि तत्सम टीमचा वापर तुम्ही करा. माझ्या मते आता त्याची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढती आहे. म्हणजे लडाख असेल, जम्मू काश्मीर असेल किंवा नॉर्थ ईस्ट असेल, तर प्रत्येक राज्यामध्ये गेल्यानंतर माझ्या असं लक्षात येतं की सिव्हिलियन्सला बरोबर घेऊन तिथे असलेला अनरेस्ट कमी करणं हे प्रयत्न खूप आधीपासून सुरू आहे. पण आता त्याची व्याप्ती वाढवायची. आणि जनरल सी डी एस चौहाननीच सांगितलं की नारी शक्ती, स्वच्छ भारत, अमृत सरोवर निर्माण, skill India, digital India, make in India, Gatishakti, Atmanirbhar Bharat, Sagar Mahasagar, जे आता श्री नितीन गडकरी हे त्यांच्याकडे जल जीवन शक्ती मिशन असताना त्यांनी म्हटलं होतं की आपल्या सागरी शक्तीचा पूर्ण आपण वापर केलेला आहे. मी जेव्हा जे एन पी टी किंवा आता ज्याला जी एन पी म्हणतात तेव्हा तिथे गेला तर माझ्या असं लक्षात आलं की काय अचंबित करणारी ताकद आहे. आपला जो सातशे सतरा किलोमीटरचा महाराष्ट्राचा सागरी किनारा आणि सगळ्या देशाला मिळून जो दीड दोन हजार किलोमीटरचा सागरी किनारा आहे त्याचा तसा म्हणाल तर फारसा वापर झालेला नाही. म्हणजे जेव्हा सिंगापूर पोर्ट ट्रस्टची तिथे खाजगी गुंतवणूक मी बघतो जे एन पी मध्ये झालेली ह्यूज गुंतवणूक आहे. आत्ता आपलं त्याच्याकडे लक्ष झालंय आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यातनं आपल्याला ह्या गोष्टी करायच्या की संरक्षण व्यवहार विभागातलं अंतर कमी करायचं आहे, लष्करी क्षमताचा विकास आपण करू शकतो, पावाया पायाभूत सुविधांचा विकास करू शकतो, दुहेरी वापराचे रस्ते, बोगदे, हवाई पट्ट्या, दळणवळण नेटवर्क ते विकसित करू शकतो. संस्थानाचं समान वाटप हे फार महत्वाचं आहे, नागरी आणि संरक्षित मालमत्ता, संयुक्त वापर विमानतळ, म्हणजे आपल्याकडे आता उडान जे सुरू आहे, सोलापुरातनं दोन विमानं आता सुरू झाली, एक गोव्याला सुरू झालं, एक मुंबईला सुरू झालं, ते उडानमधनं सुरू झालं आहे. कारण किंवा पुण्यात पुण्यात जी ले लोहगावची विमानपट्टी आहे ती काही नागरी विमान वाहतुकीसाठी नाही. आता पुरंदरला नवीन विमानतळ होईल तेव्हा ते नागरी वाहतुकीची विमानपट्टी असेल. तिथे लष्करी विमानपट्टीचा वापर सुरू आहे, कारण सकाळच्या क्षेत्रामध्ये काळामध्ये तिथे नागरी उड्डाण होऊ शकत नाही, कारण तिथे मिलिटरीचा सराव सुरू असतो. शैक्षणिक केंद्र, संपत्ती निर्माण करणं, राष्ट्रीय सामर्थ्याचं साधन बनवणं, ह्या सगळ्यामध्ये मिलिटरीचा आणि सिव्हिलियन्सचा आपल्याला समन्वय साधायचा काय असू शकतो? एकतर शैक्षणिक पातळीवरती लहानपणापासून मिलिटरीचं शिक्षण देणं असू शकतं, जे इस्रायलमध्ये सुरू आहे की वयाच्या अठरा वर्षापर्यंत मुलं तीन वर्ष तरी किमान सैन्य दलात काम करतात, ते असू शकतं, कारण सैनिकी शिस्तीची ह्या देशाला गरज आहे. त्याबरोबर मिलिटरीच्या नेतृत्वाची या देशाला गरज आहे आणि त्याच्यातनं एक मोठा विकास घडवू शकतो. Coming back to General Asim Munir statement, प्रयत्न काय सुरू आहे? तर आपली ही जी शायनिंग मर्सिडीज आहे तिला कुठे ना कुठेतरी बाधा आणायची, देशांतर्गत अस्वस्थता निर्माण करायची. त्या म्हणून सत्ताधारी घटक पक्षाला माझं नेहमी सांगणं असतं की तुम्ही हा डाव ओळखला पाहिजे. पहलगाम नंतर अनेकांना असं वाटत होतं की फुल फ्लेजेड युद्ध झालं पाहिजे. फुल फ्लेजेड युद्ध करणं हे पाकिस्तानच्या दृष्टीनं चांगलंच आहे ना, भलेही पाकिस्तान मोठ्या अडचणीत त्याच्यात नाही येईल, पण असं करणं हे आपल्या देशाच्या विकासाला बाधा आणणं आहे. ते आपण टाळलं हा आपला शहाणपणा. आणि म्हणून जे जे काही आपल्या देशांतर्गत संघर्षाचे प्रसंग असतील, मग ते दोन धार्मिक तणाव असतील, दोन जातीय तणाव असतील, ते टाळले पाहिजेत. कारण शायनिंग मर्सिडीजला त्या अशा डंपर ट्रकनी धडक देण्याच्या भूमिकेत पाकिस्तान आहे, कारण त्यांच्याकडे काहीच नाही दुसरं. आणि म्हणून अशा वेळेला हे जे सिव्हिल मिलिटरी फ्युजन आहे, जे सकाळी दहा मिनिटाचं भाषण ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की याच्यात खूप पोटेन्शियल आहे, जे ते भाषणात नव्हतं, कदाचित तो संदेश त्यांना तसाच द्यायचा असेल, पण ते आत्ता आपण समजून घेतलं पाहिजे की ह्या सिव्हिल मिलिटरी फ्युजनची या देशाला गरज आहे. आता काही जण म्हणतील की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो उजव्या विचारसरणीचा आहे त्याच्या हातात दंडुका असतो वगैरे, आणि हे देशाचं सैनिकीकरण करणं वगैरे, त्याच्यामध्ये समन्वय साधून बऱ्याच चांगल्या गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात. आणि देशातल्या काही महत्त्वाच्या इन्स्टिट्यूशनबद्दल अजूनही जो आपला आदरभाव आहे, त्यापैकी जसं ज्युडिस जसं आपला न्यायव्यवस्था आहे तसंच आपलं सैन्य दल आहे. आणि हे लक्षात घेऊनच आपल्याला आता हा प्रयत्न करायचा आहे की C D S Anil Chaudhary sir जे म्हणाले त्या संदर्भामध्ये तुमचे मतं मला सांगायचे ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये. थांबूया.